नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे, ईशू आणि अर्णव या दोघांची जी काही भेट झालेली असते तर ती एका गैरसमजामुळे. कारण जेव्हा ईशू पहिल्यांदा अर्णवसमोर येते तर अर्णवसमोर आल्यानंतर मात्र जे काही तिचे सत्य आलेले असते की जेव्हा ती आपल्या जिजूंना भेटण्यासाठी हॉटेलमध्ये येते आणि हॉटेलमध्ये ती एका माणसाचे पैसे घेत आहे आणि हा नेमकं शो रद्द करण्यासाठी आणि फ्लॉप करण्यासाठी ईशूने हे सर्व नाटक केले आणि ऐनवेळेस ती स्टेजवर आली. हा असा इतका मोठा आता अर्णवचा गैरसमज होतो आणि ईशू मुद्दाम माझ्या पाठीमागे येते, माझा पिच्छा ती सोडत नाही आणि मुद्दाम ती हे माझ्या घरामध्ये घुसण्यासाठी हे सर्व नाटक करत आहे, असे आता अर्णवचीही खूप मोठा गैरसमज होतो. परंतु ईशूच्या मनामध्ये असं काही नसतं. जे काही तिच्याबरोबर घडत आहे ते केवळ योगायोग असा घडत आहे. कारण पुढे जाऊन अर्णव आणि ईशू यांची जोडी देवाने ठरवलेली आहे, म्हणजे ते लवकर एकत्र येणार आहेत. त्यासाठी अर्णव आणि ईशू कसे एकत्र येतात आणि त्यांच्यामधील गैरसमज कसा मिटतो यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता आत्या मात्र खूप अशी भडकलेली असते. आता जेव्हा ईशू घरी येते आणि ईशूला जेव्हा आत्या म्हणते की हे बघ ईशू, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर तुला हा जॉब सोडावा लागेल, कारण ह्या जॉबला येण्याचा तुला टायमिंग नाही, तू कधी येते आणि कधी जाते, वेळेवर तर जाते परंतु तुझी इतकी इतकी घाई असते आणि रात्री तर आता एकतर इतका येण्यासाठी उशीर केला, त्यामुळे ईशू तुला हा जॉब करण्यापेक्षा तू दुसरं काहीतरी काम कर, परंतु हा जॉब मात्र करू नको. परंतु आता ईशूचं जे काही लॉकेट असतं तर ते त्या अर्णवकडे असतं आणि ते लॉकेट घेण्यासाठी मात्र ती आपल्या आईबाबांची शेवटची आठवण असते. कारण आता ईशूला जेव्हा आत्या वारंवार आठवण करून देत असते की तू परक्याचं रक्त आहे आणि शेवटी परकेपणाची जी काही ही तू भावना आहे, परकेपणाचं रक्त शेवटी तू दाखवूनच दिलं, परकं हे परकंच असतं. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर ईशूला खूप असं वाईट वाटते आणि ईशू खूप रडत असते आणि आपल्या आईबाबांची आठवण होते. तेव्हा मात्र आता ईशू ठरवते की काही झाले तरी मला आता हे लॉकेट म्हणजे मिळवण्यासाठी हा जॉब मी सोडणार नाही, काही झालं तरी त्या भडकू चंदूकडून मी आता हे लॉकेट मिळवणारच आणि त्याचे पैसे नाही मी त्याच्या तोंडावर फेकून दिले तर मी सुद्धा नावाची ईश्वरी देसाई नाही आणि इंदोरची नाही. तेव्हा मात्र आता ईशूने पक्कं ठरवलेलं असतं. परंतु आता जेव्हा मात्र ईशू ही कंपनीत जाते आणि कंपनीत गेल्यानंतर मात्र ती अर्णवला सांगण्याचा प्रयत्न करते की अर्णव सर, त्या दिवशी गोडाऊनमध्ये जे काही झाले, परंतु अर्णव काही ऐकायला तयार नसतो आणि शेवटी इशू त्याला म्हणत असते की म्हणजे तुम्हाला फक्त पैशांचा माज आहे, पैशाशिवाय जगामध्ये काय आहे आणि काय नाही. एका बिझनेसमनला फक्त पैशाशीच घेणं देणं आहे, बाकीचं काही घेणं देणं नाही. तो माणूस किती म्हणजे भावनाशील आहे, अगदी इमोशन्ससुद्धा त्याच्यापुढे अगदी फिके आहेत. कारण अर्णवलासुद्धा एका मुलीपासून खूप मोठा धोका झालेला असतो. कारण जी काही त्याची रिचा आहे तर ती त्याला म्हणजे तो आयुष्यामध्ये कोणताही बिझनेस व्यवस्थित करू शकणार नाही अशी तिची गैरसमज झालेला असतो आणि तेव्हा ती रिचा त्याला सोडून गेलेली असते. म्हणून आता रिचा सोडून गेल्यापासून अर्णवमध्ये खूप असा बदल झालेला असतो. कारण अर्णव अगोदर खूप असा वेगळा होता. आजी आणि जे अंजली आहे तर त्या दोघीही अर्णवला इतकं हसवण्याचं आणि परत आपला जो काही अर्णव आहे तर त्या अर्णवसारखं बनवण्याचा खूप असा प्रयत्न करतात. परंतु अर्णव मात्र आता कधीही तो एखाद्या मुलीकडे सुद्धा पाहत नाही. परंतु आता जेव्हा येशूही त्याच्यासोबत अगदी देवकृपेने म्हणजे योगायोगानेच आलेले असते, जेथे आता अर्णव जात असतो तर ईशू त्याची आणि ईशूची तेथे भेटगाठ तर होतच असते. त्यानंतर मात्र आता अर्णव ऐकायला तयार नसतो. परंतु आता जेव्हा जे आपले सिक्युरिटी आहे तर ते दुसरे सिक्युरिटी येतात आणि अर्णवला सांगत असतात की हे बघा अर्णव सर, त्या रात्री दोन गुंड हे आपल्या गोडाऊनमध्ये शिरले होते आणि त्यांनी नेमकं ही जे काही आग लावली आहे तर ती आग त्यांनी लावली. या ईश्वरी देसाईंनी खूप असा प्रयत्न त्यांना ते करून न देण्यासाठी केला, परंतु ते गुंड ऐकायला तयार नसतो. तेव्हा मात्र आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की आपण नक्की काहीतरी अशी चूक केली, त्या मुलीला खूप काही बोललो. परंतु आता लावण्यने त्या मुलीला इतक्या रात्री तेथे थांबण्यासाठी कोणी सांगितले होते, तिला रात्रीची नाईट ड्युटी कोणी दिली? तेव्हा आता लगेच लावण्याचं नाव पुढे येतं आणि ते काही वॉचमन काका आहे तर ते म्हणतात की लावण्य मॅडमने आम्हाला त्यांना ह्या सुपरवायझर जेव्हा सांगतो तेव्हा आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की आता मात्र लावण्याची काही गय नाही, म्हणून तो आता घाईने लावण्याला अगदी बोलावून घेतो आणि लावण्याला म्हणत असतो की हे बघ, तू त्यावेळेस त्या रात्री जर तेथे असती तर काय, तुझ्यावर जर आज ही परिस्थिती आली असती तर काय केले असते? त्या मुलीला रात्री तेथे नाईट ड्युटीसाठी का करायला सांगितली होती? मी फक्त तिला 6पर्यंत ड्युटी दिली होती. तेव्हा आता लावण्याचं जे काही बोलणं आहे तर ती बोलती बंद होते आणि अर्णव मात्र आता लावण्याला खूप काही झापतो. त्यानंतर आता इकडे घरी आल्यानंतर मात्र ईशूला सर्वजण नोकरी सोडण्याचा आग्रह करतात. तेव्हा नमूसुद्धा खूप रडत असते. नमू म्हणत असते की हे बघ ईशू, अगं जे काही झाले ते केवळ माझ्यामुळे झाले आणि त्यावेळेस जर मला त्या मुलाने फसवलं नसते आणि माझ्याबरोबर होणारा जो काही साखरपुडा आहे तर साखरपुडा जर मोडला नसता तर मात्र आज तुला नोकरी करण्याची वेळ तुझ्यावर आली नसती. त्या मुलाने आपल्याला फसवलं आणि म्हणूनच तू तिकडे गेली आणि आज मात्र आज तुझ्यावर ही परिस्थिती माझ्यामुळेच आली, त्यामुळे इशू प्लीज आपण इंदोरला जाऊयात परत आणि आईबाबांकडे आपण राहूयात, येथे नको. कारण जर येथे राहिलो तर मात्र आणखीन आपल्या आत्याला त्रास होईल आणि आत्या मात्र आता तुला घरात ठेवायलासुद्धा तयार नाही. आत्याने तुला काय धमकावलं इशू, तुझ्या लक्षात आहे का? तरीसुद्धा आता इशू ही नोकरी सोडायला तयार नसते. परंतु नमू म्हणत असते की हे बघ इशू, काही झालं तरी तुला ही नोकरी सोडावीच लागेल. म्हणून नमू आता खूपच रडत असते आणि आता नमूच्या प्रेमासाठी मात्र इशूला ही नोकरी सोडण्याचं ती ठरवते. तरीसुद्धा आता इशूला टेन्शन येते. इशू म्हणत असते की मी माझी नोकरी का सोडू, माझं लॉकेट त्याच्याकडे आहे आणि लॉकेट जर माझं मिळालं नाही तर ती शेवटची आईबाबांची आठवण आहे आणि ती आठवण मात्र मला जपून ठेवायची. म्हणून आता इशू खूप विचार करते आणि इशूला खूप असं टेन्शन येते आणि राकेशसुद्धा आता परत येतो आणि इशूला म्हणत असते की इशू अगं ही नोकरी तुला किती त्रास देते आणि इतका त्रास करून घेण्याची काय गरज आहे बरं. तेव्हा मात्र आता लगेच इशू म्हणत असते की हे बघा राकेशजी, ही नोकरी करणं मला खूप असं गरजेचं आहे, काही झालं तरी मी हा जॉब नाही सोडू शकत. परंतु आत्याला मात्र आता अस्मितेचा आणखीन त्रास व्हायला सुरुवात होते आणि नमू आता खूप रडत असते. नमू म्हणत असते की इशू तुला मी महत्त्वाची आहे का तुला ती नोकरी महत्त्वाची आहे, सांग बरं तू नक्की यातून काय असं निवडू शकते. तेव्हा आता इशू पुढे प्रश्न उभा राहतो. इशू आता नमूचा विचार करते. नमूबरोबर ज्या काही आत्तापर्यंत तिच्या आठवणी आहे तर त्या सर्व तिला आठवतात. म्हणून आता इशू म्हणत असते की काही झालं तरी मात्र आता मी ही नोकरी करायला तयार नाही. तेव्हा आता ती जे काही तिचं अपॉइंटमेंट लेटर आहे तर ते आता रद्द करण्यासाठी म्हणजे ती नोकरीचा राजीनामा देण्यासाठी आता परत ती अर्णवकडे आलेली असते. परंतु अर्णव मात्र आता तेथे नसतो, कारण आता अर्णव तेथे नसल्यामुळे कारण अंजलीने आता उपवास धरलेले असतात आणि तिचे जे काही व्रत आहे तर ते अगदी कडक व्रत असतं. अंजली व्रतासाठी काही खात नसते म्हणून ती चक्कर येऊन खाली पडलेली असते आणि अर्णव धावतच आता अंजलीला पाहण्यासाठी घरी गेलेला असतो आणि त्याला अंजलीची इतकी काळजी असते कारण अंजली त्याच्या आईच्या ठिकाणी असते, म्हणून तो आता धावतच अंजलीकडे जातो. आणि आता अंजलीकडे गेल्यानंतर मात्र इशू ही ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर लगेच लावण्य तिच्याकडे पाहते आणि लावण्य हसायला सुरुवात करते. तर आता इशू म्हणत असते की अर्णव सर कुठे आहे, तर लावण्य म्हणते की अर्णव सरांशी काय तुला काम आहे, जे काही बोलायचं आहे तर ते माझ्याशी बोल. परंतु आता इशू म्हणत असते की नाही, काही झालं तरी मला अर्णव सरांशी बोलायचं आहे. तर आता लावण्य म्हणते की काय तुला नोकरी सोडायची, म्हणजे त्या दिवशी जे काही झाले तर त्याला वैतागून तुला ही नोकरी सोडायची का? तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हे बघ लावण्य मॅडम, तुम्ही तुमच्या म्हणजे जे काही याच्यात आहात त्याच्यातच राहा, कारण त्या दिवशी ड्युटी करण्यासाठी तुम्ही मला तेथे थांबवले होते आणि हे जर अर्णव सरांना कळले तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल, हे लक्षात घ्या.
परंतु अर्णवला मात्र माहिती झालेली असते, कारण अर्णवला सर्व काही अगोदर सिक्युरिटी गार्ड आणि जे सुपरवायझर आहे तर त्यांनी सर्व काही सांगितलेले असते. तर आता त्याची चांगली धुलाई ईश्वरीसुद्धा करते. तर आता ज्या काही आता आपल्या त्या कॅन्टीनमधल्या मावशी आहे तर त्या आता ईशूला खूप मदत करतात आणि लावण्याला सुनावले म्हणून आता त्या अगदी ईशूला डन बोलतात. तेव्हा आता ईशूला त्या समजवतात की हे बघ ईशू, तू ही नोकरी सोडू नको. जर ही नोकरी सोडली तर ह्या लावण्य मॅडमच्या मनासारखं होईल. त्यामुळे आता हे जे काही लेटर आहे तर ते फक्त तू अर्णव सरांकडे दे. तेव्हा आता ईशू ठरवते काही झालं तरी मला ही नोकरी सोडावी लागेल. आणि आता मात्र ईशूने हा निर्णय घेतलेला असतो. परंतु जेव्हा ती आता अर्णवच्या घरी येते आणि घरी आल्यानंतर मात्र ती अर्णवकडे हे लेटर देते आणि अर्णवला इतकं म्हणजे सांगते की तुमचे जे काही ज्या पैसे आहे तर ते पैसे मी दिल्याशिवाय येथून नाही जाणार आणि माझं लॉकेटसुद्धा घेतल्याशिवाय मी हे मुंबई नाही सोडू शकत. परंतु मी ही तुमची नोकरी नाही करू शकत, कारण आत्तापर्यंत जेव्हापासून मी नोकरीला आले तर तेव्हापासून तुम्ही मला त्रासच देत आलात. जे काम तुम्ही सांगता ते प्रत्येक काम मी काही न म्हणता करत आले, परंतु आता मात्र हद्द पार झालेली आहे. यापुढे मी आता ही नोकरी नाही करू शकत, मी तुमच्या नोकरीचा राजीनामा देते. तेव्हा आता अर्णव फक्त बघत उभा असतो, कारण अर्णव पूर्णपणे ईशूच्या आठवणीमध्ये आता मग्न झालेला असतो की त्याला काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. परंतु ईश्वरीने आत्तापर्यंत इतकं काही त्याला सुनावलेलं असतं की आत्तापर्यंत अर्णव राजशिर्के अशा भाषेत यांच्याशी कोणीही बोललेलं नसतं. तेव्हा आता अंजली आजी ह्या तर अगदी धक्क्यानेच पाहत असतात, कारण ही मुलगी म्हणजे ईशू इतकं काही अर्णवला बदलू शकते. कारण एकतर अंजली आणि ह्या आजीचं ईशूने मन जिंकलेलं असतं, म्हणून आता लावण्याची सुद्धा आजी अर्णवच्या आयुष्यातून हकालपट्टी करणार असते. परंतु ईशू नक्की आपल्या अर्णवला बदलू शकते हे आजी आणि अंजली यांनी ओळखलेलं असतं. तेव्हा आता जे काही लेटर आहे तर ते हे म्हणजे ईश्वरीने दिलेलं लेटर तो फाडतो आणि काहीच एक शब्द बोलत नाही. तेव्हा आता ईशू तेथून म्हणत असते की हे बघा, मी जोपर्यंत तुमचे पैसे देत नाही तोपर्यंत येथून नाही जात. तर अंजली पुढे येते. अंजली आता ईशूला म्हणत असते की हे बघ ईशू, तू इतक्या घाईने हा निर्णय नोकरी सोडण्याचा घेऊ नको आणि आता तू ही नोकरी जर सोडली, अगं तू अर्णवला नाही ओळखू शकत. अर्णव खरंच इतका चांगला आहे, परंतु त्याच्यावर वेळच अशी आलेली आहे की त्याला हे असं त्याचं रुद्ररूप धारण केलेलं आहे त्याने. कारण या अगोदर मात्र तो असा आपल्यासारखा अर्णव होता, अगदी इमोशन्स वगैरे सर्व काही पाळणारा, दुसऱ्याच्या प्रेमाची जाणीव करणारा, दुसऱ्याला प्रत्येकाला समजून घेणारा असा तो अर्णव होता. परंतु त्याच्या आयुष्यात जे काही घडले तेव्हापासून मात्र अर्णव राजशिर्के हा खूप बदलला. परंतु ईशू, आम्हाला पूर्ण खात्री आहे की अर्णवला फक्त तूच बदलू शकते, म्हणजे माझ्या चिंटूला. कारण अर्णवबरोबर जे काही घडलेलं आहे तर ते तुला माहिती नाही. आमच्या लहानपणी आमची आई म्हणजे आम्हाला सोडून गेली आणि अर्णववर काय परिस्थिती आली असेल आणि त्यानंतरसुद्धा अर्णवला अनेक संकटांना तोंड द्यावे लागले आणि ह्या सर्व संकटामुळे अर्णव पूर्णपणे आता इतका कठोर असा काळजाचा तो होत गेला. त्याला फक्त बिझनेस आणि त्याचं जे काही ध्येय आहे तर त्याचीच मतलब असतो, बाकी कुणाशी त्याला काही घेणं देणं नव्हतं. फक्त आमच्या आईचं जे स्वप्न होतं की सात्विक फॅशनचं जे काही ती डिझायनर होती तर ते स्वप्न त्याने पूर्ण केलं आणि आज मात्र त्याच्यातच त्याचं नाव लौकिक झालं. त्यामुळे आता इशू प्लीज तू ही नोकरी सोडू नको. जर तू ही नोकरी सोडली तर मात्र अर्णव सर अगदी बेचैन होईल, कारण त्याला जे काही आता आपल्या माणसाबद्दल प्रेम आहे तर ते हळूहळू कळायला सुरुवात झाली आणि इशू हा जो काही बदल आहे तो तू घडवला. तेव्हा आता इशू म्हणते की माफ करा अंजली ताई, तरीसुद्धा मी माझ्या फॅमिलीसाठी ही नोकरी नाही करू शकत. तर अंजली म्हणते की विचार कर. त्यानंतर आता इशू घरी जाते. तर इशू घरी गेल्यानंतर मात्र अर्णव पूर्णपणे बेचैन होतो. त्याला सारखे आता इशूच्या आठवणी यायला सुरुवात होते. कशातही त्याचं आता मन लागत नाही. प्रत्येक ठिकाणी त्याला इशू आणि इशूचं बोलणं आठवतं. तेव्हा आता मित्रांनो, इशू आणि अर्णव परत एकत्र यांची गाठभेट कशी एका मंदिरात होते आणि युगायुगाने मात्र जे काही आता आता जे थालीचे ताट आहे तर ते पूजेच्या थाळीचे ताट मात्र अगदी अर्णवच्या हाताने आता इशूच्या भांगामध्ये कुंकू भरले जाणार असतात. तेव्हा मित्रांनो, पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.